नमस्कार, मी स्वागत करत आहे तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी सुजाता. मी आले आहे आज माझ्या आई आईच्या घरी माहेरी. माझी आई माझ्यासाठी बनवत आहे मटण. बघूया आता माझी आई मटण कसं बनवते आणि आपण मटणावरती आज ताव मारूया. आणि ही बघा मटण स्वच्छ धुवून हळद मीठ लावून घेतले. कांद्याची फोडणी टाकून तेलात कांदा तळसून घेऊन नंतर आपण त्यात मटण टाकणार आहोत. सगळे मटण टाकून झाल्यानंतर एकसारखं सगळं व्यवस्थित हलवून घेऊन त्याच्यावरती झाकून ठेवायचं. आता मसाला टाकत आहे आई. तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर त्याच्यात मसाला टाकून घ्यायचा. थोडंसं पाणी ओतायचं आणि नंतर कुकरला झाकण लावून शिट्टी करून घ्यायची. आणि बघा आता आई भाकरी बनवायला लागल्या. गरम गरम भाकरी, मटणाचा रस्सा सगळं बनवून झाल्यानंतर पण पुढे बघ बघतच राहा व्हिडिओ. आणि बघा आई कशी भाकरी बनवते बघा. ही बघा आईची भाकरी. मला ती मग त्याशिवाय होणार कट कर. कशी टम्म फुगली आईची भाकरी, आईच्या हातची भाकरी कशी टम्म फुगली, किती छान आणि किती टम्म फुगली आईची भाकरी. ही बघा भाकरी कशी बनवून झालेत भाकरी. रस्सा बघा कसा उकळतो आणि तर्री बघा किती छान तर्री आल्या. रश्श्यातलं मटण. जेवण बनवून तयार आहे.
हं.
रस्सा, भाकरी, रश्श्यातलं मटण, कांदा, लिंबू, या सगळेजण जेवायला.
भाकरी, कांदा, लिंबू, रश्श्यातलं मटण.
भावाचा मुलगा साई, तो पण लागलाय खायला मटण.
मटण जेवायला लागला.
साई, मटण कसं आहे?
चांगला आहे.
छान आहे.
एक नंबर.
होय.
माझे वडील आणि इकडं आई कांदा चिरते आणि हे माझे चुलते.
छान आहे.
नाना, मटण कसं आहे?
छानच, एक नंबर.
साई, सगळ्यांना बोलव जेवायला.
या सगळेजण जेवायला.
हा.